रानातली कामं केली का नाही काय माहिती बाई ह्यांनी.
येऊ का मी आई?
आता कुठे चालली?
कुठं जाते मी? कॉलेजला.
कुठं चालली?
कॉलेजला चालली होय.
आला. आता तुला माहिती नाही का मी कुठं चालले? कॉलेजला जाते ना ह्या टायमिंगला.
अगं काय दिवे लावणार आहे तू कॉलेजला जाऊन? मागच्या वर्षी नापास झालेली, परत ह्या वर्षी फीस भरून पैसे वाया घालवायचेत का?
तुला असं वाटतं का तू काय दिवा लावला नाही म्हणजे मी नाही लावणार म्हणून? आज स्वतःच आहे ना माझ्यावरती नको ढकलू, कळलं ना? आई ह्याला सांग.
अरे ती शिकते ना आता, शिकू दे ना तिला. तू तर शिकला नाही, मग तिला तरी शिकू दे.
अगं लग्नाचं वय झालंय आता, कवर शिकवते तिला?
माझं मी बघन, तू नको माझ्या लग्नाची काळजी करू. आई आणि बाबा आहेत लग्न सांग.
हा,
तू नको काळजी करू, आहे ना आम्ही, बाबा बघतील तिचं काय करायचं ते.
नाही तर मी माझं बघन.
तू कशाला टेन्शन घेतो? तू तुझं बघन म्हणजे.
मग त्याला सांग काय जास्त बोलायचं नाही.
लय पुढचं नाही बोलू बर का. तुझं काय बघणार आहेस ग तू? हा जातो कॉलेजला पण.
मग त्याला बोल ना, तू मलाच काय बोलती?
कशाला कॉलेजला गेलं, एक अक्षर तरी लिहिता येतो का तिला?
हा तू अडाणी, मी नाही तुझ्यासारखी. ह्या कलिंगडाला सांग बर काय.
अरे तुम्ही असंच भांडत राहणार आहे का? अरे किती दिवसाची पाहुणी ती इथं, एकदा लग्न झाल्यावर येणार आहे का ती? हा
हा
तेच म्हणतोय, द्या हाकलून हिला आता, बस झाली नाटक.
अरे मग करू ना, करू लग्न.
कॉलेजला जाते का पिक्चरच्या शूटिंगला जाते नट्टापट्टा करून एवढा?
बघ आला का माझ्या नटापटावर परत? का तू पुरवतो का रे मला? तू घेऊन देतो मला नटापटाचं?
निम्मा मीच कमवतोय.
सई, ए सई, इकडे ये बरं जरा.
निम्म मीच कमवतोय. तुझ्याकडून मी रुपया पण घेत नाही, कळलं ना?
हे बघ हे कसे भांडायला लागले जरा.
गप बस.
काय चाललंय, काय चाललंय ताई?
वहिनी ह्याला सांगा
काय झालं?
अरे बस झाला आता, कवर तिचं कॉलेज करायचंय.
स्वतःच्या बायकोवर लक्ष ठेवायचं, कळलं ना? माझ्यावर नाही.
तिचं नको काय
अहो ताई
अगं
काढू, ऐक
बसा. ओ तुम्ही शांत बसाव. काय लावलंय आता? चालले ना कॉलेजला, तुमचं काय सकाळ सकाळ भुनभुन काय झालंय का?
शांत बस बरं तू. होय.
आता तुला बोलायची काय गरज आहे का? अगं ती घरातली सगळे काम करते, म्हशींना चारा घालते, तुला कुत्र्यांना बिस्किट घालता येतात का?
अरे काही बोलतो कसं तू?
घालू दे. बघ बरं आई, ह्याला काय करायचंय?
बरं ताई, तुम्ही कॉलेजला चालत ना, मग जा ना शांतपणे, कशाला उगाच घरात किरकिर.
हा शांतपणे जाऊ देतो का मला?
कवर
रोज उठून सुटून माझ्या मागे ह्याचं टोमणं असतं का रे?
अहो
का रे आधी तू तिच्या मागं लागतो, किती खोड काढणार आहेस तिची? हा
खोड काढत नाहीये, सिरियसली बोलतोय. स्थळ बघितलंय
अहो
ए पळ, तूच कर लग्न.
तिच्यासाठी, चांगलं स्थळ आहे.
तुला एकदा अजून एकदा करायचं असेल तर मला नाही करायचं. आई
अगं मी आहे ना, तू शांत हो, मी बघते त्याच्याकडे.
अहो काय बोलते ते दुसरे लग्न.
जा दुसरं
कांटाळ फोडेल बरं का आता तुझं जास्त बोलली.
मला जाऊ दे गपचूप सरक.
तू जा. काय आधी तू तिच्या नादाला लागतो? हा करायचंच आहे आपल्याला तिचं लग्न.
मला एक सांगा, नाही आई, या अशी चिडचिड नाही करणार, काहीतरी कारण असेल ह्याच्या मागं. काय झालं, तुम्ही एवढं चिडचिड का करताय?
जाऊ दे आता, मला डोकं नको सर. आणि भाकर तुकड्याचं बघा.
हा जा, त्याला खायला दे काहीतरी, जा. नुसते भनभन लावत्या सकाळच्या बारे. हा सोमा कुठं गेलाय काय माहिती, भरणं केलंय का नाही काय माहिती त्या गव्हाला. मी तर काही रानात गेले नाही. हा आधी नुसता बहिणीला वरडायला येतो, पण शेतात काय
बोला की मालकी हो.
अरे तू ते भरणं केलंस का?
झालंय, समजा झालंय.
आणि गुराला चारा द्यायचा होता,
गुरांना चारा टाकायचा राहिलाय, रानातून आत्ताच आलो एवढ्यातच.
आता दूध काढलेलं टाकून आलास का तू डेअरीला?
दूध दूध सकाळी डेअरीला घातलंय. हा सगळं झालंय.
सगळं केलंय ना काम? तू काय खाल्लंस का?
नाही आणि जेवण नाही केलं ते आता गायांना खायला टाकतो, मग जेवण करतो.
बरं तेवढं काम करून घे आणि कामावर लक्ष दे.
हा चालेल चालेल ना.
हा जा करून घे तेवढं.
सगळ्यांना ओरडून ओरडून माझा घसा पार सकाळपासून जातो. कुणा कुणाकडे लक्ष द्यायचं काय माहिती.
कुठं?
काय नाही, चाललो होतो त्या नाही नाही, रवीकडे चाललो होतो.
बोंबलत फिरायला. कोणता रवी?
रवी नाही का माझा मित्र?
काम धंदे बघा रे, सांग समजून.
अहो तेच सांगते बाबा मी, ते जेवलेत आणि लगेच कुठे निघालेत काय माहिती.
अहो आता ठेवला ना तो सोमा, तो गडी आहे ना तो.
अरे त्यो बी माणूसच आहे, जनावर नाहीये.
अहो पण तुम्ही पण
किती काम करून घ्या त्याच्याकडून.
हा हाय, आता करतोय तर करू त्या, त्याला काय फुकट पैसे द्यायचेत का?
ते गडी ठेवल्यापासून ही फार मोकळं सांड झाल्या.
अहो बाबा त्यांचं सकाळ धरून तेच चालले, ताईंना पण नुसती बडबड करतात, चिडचिड करतात ते.
तर काय होतं पूर्वीच्या का मागा लागत होतं?
अहो, किती दिवस तिला घरात ठेवायचं आता?
अहो पण काय त्रास आहे त्यांचा आपल्याला? त्या काय तुम्हाला म्हणतात आहे का? आता सगळे बाबाच बघतात ना घरातलं. तुम्ही थोडस कामाला हातभार लावा ना, मोठा पोरगा म्हणून काही कर्तव्य आहे का नाही?
भरणं तिने करायचं, गुराचं तिने बघायचं, हा काय काय करायला होतं त्याला. नशीब आहे हे झाड आहे का तुम्ही का त्याला झाडायला होता?
सगळं तेच करतात ते. ह्यांना काही सांगितलं का हे लगेच आमच्यावर डाफरतात.
अरे उलसक जरा स्वतःच बघ,
बाहेरचं बऱ्यापैकी अन्न नेणे ना मीच करतो.
फक्त आणायचे नाही, करायचं काहीच नाही. पैसे घरातून नेतो, खिशातले घालतो.
कधी कशातले घालतो, कधी नसले तर मग घरातले न्यावं लागतात.
एक काम करा तुम्ही आता.
काय तुझं चला संपते ना, सांग त्याला समजून जरा.
हे नुसते ना यांची कटकट कटकट कटकटच असते सारखी.
काय झालंय नेमकं, काय झालंय काय? तुम्ही का ताईवर डाफरताय सारखं सारखं? हा
ते बरं वाटतं का असं कॉलेजला ते लिपस्टिक लावून जायचं, नाट्यपट्टे करून जायचे?
अहो हेच दिवस आहे त्यांचे. एकदा लग्न करून गेल्यावरती कोण हे करायला आहे? हा तिचा नवरा चढ बघून घेईन ना. आणि तुम्ही कशाला सगळ्यांच्या तोंडावर येत आहे? जा त्या सोमाला थोडीफार मदत करू लागा, त्याच्याकडून कामं करून घ्या. कमीत कमी घरात हे तरी दिसेल की तुम्ही काम करताय.
तू नेहमी विरोधच कर मला.
अहो विरोध नाही, तुमच्या चांगल्यासाठी सांगते.
बरं बाई, जातो, करतो काम करतो.
इथलं काम तुला कोणी सांगितलं?
मालकीन तुझ्या आईने सांगितले.
ते राहू दे, शेतातलंच काम करण्यासाठी आलायस ना तू? मग हे कशासाठी करतोय? ते टाकून दे.
घरच्यांनी सांगितलंय.
तुला मी टाक म्हणलं ना, मी घराच्या बाहेरची आहे का? टाक.
नको कोणी बघितलं तर खवळत्यान.
अरे कस काय खवळतील? म्हणजे मला काय घरामध्ये किंमत आहे का नाही? तू टाक, मी सांगते म्हणून टाक खाली.
नको रे, खरंच नको.
का नको?
खवळत्यान घरची काय ह्याला.
मी सांगते, माझं नाव सांग, कोण काय म्हणेल ना ते मी बघून घेईन. तुला काय करायचं बाकीच? आणि तू खाल्लंस का काही?
नाही आणि जेवलो ना, जेवण करायचंय.
अजून नाही जेवला?
नाही.
घरातले दोन दोन टाइम खाऊन बसले असतील. सोड इकडे दे.
नाश्ता चहा काहीच नाही?
नाही आणि
तिकडं तू एवढा वेळ उपाशी असतो घरी तुमच्या?
नाही, घरी नसतं एवढं वर्ष. आता इथं आलं
बरं असू दे, मी तुझ्यासाठी घेऊन येते हा. आणि बाकीचे हे कुठे गेले सगळे?
घरातच वाटतं. दादा कुठेतरी गेले बरोबर बाहेर.
हा का?
हम्म.
बर, पाणी?
लय ताण लागली सकाळ धरून, पाणी बी नाही पिलं.
हा. बरं मी आणते हा तुझ्यासाठी पाणी.
हा चालेल.
हे घे, मी पाजते.
हम्म.
हं?
काय चाललंय ताई?
अहो वहिनी, तू पाणी पिलं नव्हतं सकाळपासून, अजून त्यांनी काही खाल्लेलं पण नाहीये.
म्हणून तुम्ही पाचताय
होतं माझ्याकडे, मग त्याचा हात खराब आहे ना, मी म्हटलं नको बॉटलला लावू.
का? त्याचे हात काय कापलेत का?
अहो पण त्याचे हात बघा ना, मी बॉटल माझी आहे ताई, मी कसं काय हात लावू देऊ? आणि असं पण हे बघा, किती वेळ झाला तो उपाशी, आणि त्याला शेतातलं.
बास झालं, बास. काय चाललंय? त्याच्यामुळेच मी म्हणत होते, मी तुमची बाजू घेऊन प्रत्येक वेळेस तुमच्या दादाला दापत असते. अहो तो घरगडी आहे ना, त्याला घरगड्यासारखंच वागवा ना तुम्ही.
वहिनी, आपण त्याला फक्त शेतातलं काम करण्यासाठी आणलं होतं, तुम्ही सगळे त्याला घरचे पण कामं सांगताय, रानातली पण सांगताय, दुकानातलं काही काही सांगताय तुम्ही, घरातलं मी पाहते ना, हे काम करण्यासाठी आपण त्याला आणलेलं नाहीये.
तुम्हाला काय एवढा पुळका येतोय पण?
का म्हणजे तो गरीब असला म्हणून त्याच्यावरती अन्याय करू नये.
ओ बाकीची पण कामाला माणसं आहेत तिथं, तुम्हाला तर काही वाटतच नाही, एकदमच हे चाललंय तुमचं. नाही नाही नाही, घरच्यांच्या कानावर घालावंच लागल. तुमची जास्तच नाटके वाढले ते. तरी मी म्हंटल की तुमचा भाऊ एवढा चिडचिड का करतोय, आणि तू काय म्हणजे अशा मोठ्या घरच्या पुरींना फसवायची कामं चाललेत का?
वहिनी, त्याला काही पण बोलू नका, तो मला एकही शब्द बोलत नाही, मी त्याच्याशी बोलते, तुम्ही मला बोला.
वा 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 वा,
आणि काय फसवा फसवीचं असं काही नाहीये.
असं काही नाही, बघते ना मी मगाच्यापासून बघते, झाडू काय हातातून घेताय, फेकताय काय, आणि कोणती मुलगी एवढं घरगाड्याला डायरेक्ट पाणी पाजल?
त्याचा हात खराब होता म्हणून मी त्याला पाणी पाजलंय.
त्याचा हात खराब असू दे ना तर तोंड खराब असू दे, तुम्हाला काय मध्ये पडायची गरज नव्हती. आणि धर उचलते आणि जा झाडायला. लायकी पाहूनच माणसाने वागावं. काय बघतो त्यांच्या तोंडाकडं? तुम्ही घरी या, तुम्हाला सांगते मग, आणि तुमच्या घरच्यांना पण सांगते. नाही नाही, मी उगाच माझ्या नवऱ्याला बोलत राहिले, पण मला कळलं नाही ना की ते बरोबर बोलत होते. दोनच दिवसात तुमचं लग्न लावून नाही टाकलं तिथून पुढं.
मी पण बघते कसं माझं लग्न लावून देतात.
आत्या, आत्या सांगते ते.
काय ग, काय झालं?
इकडे आहो, कुठे गेले तुम्ही?
अगं
कुठे आहेत?
झालंय काय एवढं का ओरडायला लागलीस?
तुम्ही इकडे या. बाबांना बोलवा, बाबांना. अहो ऐकलं का?
अगं बाबा घरात नाही, बाबा बाहेर गेले, येतील. काय झालंय?
येऊ द्या सगळ्यांना, सगळ्यांनाच सांगते काय झाले ते.
अगं पण झालंय का एवढी का तू हे झालीस?
काय कालवा लावलाय ग?
अहो इतके दिवस आपण ह्यांना ओरडत होतो, ह्यांना सगळं काही आपण दोष देत होतो, पण नाही.
कशाबद्दल?
थांबा, बाबा येऊ द्या, त्याशिवाय मला सांगताच येणार नाही काय झाले ते. बाबा कुठे आहेत? त्यांना फोन तरी करा. रानात गेलेत का ते? अहो फोन लावा त्यांना.
हे बघ, हे बघ आले.
बरं झाले.
रानात काल ऐकायला तुमचं चाललंय काय? भांडे भांडे केले काय?
नाही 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 झालंय नाही, खूप काही झालंय. अहो
अगं तू सांगशील तर काय असं आम्हाला कोड्यात ठेवायला लागलीस?
अहो ताई, तो जो आपल्या इथं घरगडी म्हणून काम करतोय ना, शी.
मग काय केलं काय त्यांनी?
काय त्याने काय केलं?
चोरी फिरी केली काय?
अहो चोरी केली असती ना तरी परवडलं असतं बाबा.
अगं सांग ना काय झालंय, सांग ना, बोल ना तोंडाने.
कोणत्या तोंडाने सांगू ताई, त्याच्यासोबत शी.
काय ताईचं काय झालं?
ताई त्याच्यासोबत लपड.
हा
लफडा त्या सोमासोबत?
अरे काय करते घरात तू?
हो. आणि आपण
अहो आपण ते पोरग तसं नाही अहो.
अहो ते पोरगतच नाही, मी माझ्या डोळ्यांनी पाहिले, त्याच्या हातातला झाडू घेऊन हिसकावून टाकला, तो झाडून घेत होता आणि स्वतःच्या हाताने पाणी पाजलंय त्याला, स्वतःच्या बाटलीतलं.
अगं तुझा काहीतरी गैरसमज झाला असन.
अहो आई, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय.
अगं पण त्याचा आणि तिचा अजिबात पटत नाही.
मी बोलले,
पटत नाही. अरे डोळं झाकून बसते का घरात? आणि पोरग म्हणाय गेले की त्याच्यावर तोंड टाकी परत.
आणि बाबा, हा बाबा मी त्यांना विचारलं पण की हे असं काय म्हणतात, ते तो बाकीची कामं करायला आलेला आहे का इथं, तुम्ही सगळी घरची कामं कशाला त्याला सांगताय?
हिला काय पडलं त्याच?
कोण म्हणलं?
ताई बोलत होत्या मला, आणि त्या मला बोलल्या जा तुला काय करायचं ते कर.
ती अशी म्हणली तुला?
इतके दिवस ना त्यांना
इकडे तू काय झाल?
इकडे गाबडे, इकडे इकडे, तुझं कांटाळा सांगतो, ये इकडे.
अगं पण मला वाटत नाही ते असं करण काय.
ताई
असं करण नाही,
का सार कवर बाजू दर्शन तिची.
नाही नाही हे बोलत होते ना,
चल ना, पळ ना, काना काना.
मायलेकीची दोघीची तोंड आणली पाहिजे.
विचारताना तोंडावरती
काजल वहिनी काय म्हणती, खरं आहे का ते?
वहिनी काय म्हणतात तवा, त्यांचा काहीतरी गैरसमज होतोय.
तू असं अडकत का बोलती? मला नीट सांगा काजल.
अगं आई, त्यांचा गैरसमज झालाय.
गैरसमज.
हा मी तुम्हाला सांगू बाबा,
बघा मी म्हंटल ना गैरसमज झालाय.
काय
हे बघा कान पडाले ना तुझं, नेमकं सांग काय प्रकार आहे तो.
बाबा मी तुम्हाला खोटं बोलत नाही. त्याला लय तहान लागली होती, त्याचा हात खराब होता, तर मी माझ्या बॉटलला त्याचा हात नाही लावू दिला. मी पाणी पाजलं त्याला.
बघ
अहो बाबा पण बॉटलला हात तर असं तोंडाने कोण पाणी, असं बॉटलने पाणी पाजत
मग कसं
अरे त्याला
होते ते.
पाजायचं?
हातपाय धुवायला काय कुठं काय नदीला जायचं होतं काय गावात?
बरं ठीक आहे,
उन्हात होता बाबा तो. आणि मला एक सांगा, तो एवढा गरीब आहे, तुम्ही सगळीच कामं त्याला सांगताय, म्हणून मी आपले दोन चार शब्द ह्यांना बोलले की त्याला फक्त आपण शेताच्या कामासाठी आणलं होतं.
बघ
आई
अगं पण तू घरगडीच आहे ना, त्याला सगळी कामं करावंच लागणार आहे. तू का
माणूस आहे तो बी, तुम्ही काय करणार का नाही?
पण त्यांना काय गरज आहे बाबा, ह्यांना काय गरज आहे त्याची काळजी करायची? बाकीची पण माणसं आहेत की शेतात राबणारी.
काय प्रकार काय तुझं नेमका?
तू इकडे चल, तू इकडे.
दादा तू गप्प बस.
अरे त्या हाणू नको दिला.
अरे
काय नाटक लावले,
तू
अहो
आई सांग.
काय
ऐका ना, अहो ऐका.
मारू नको, थांब, गोडीत विचार ना पहिलं काय झालंय.
नाटक लावले? हा काय गोडीत विचार? हा तुम्हाला 15 दिवस झाले हे सांगतोय तिचं लग्न लावा, लग्न लावा.
खरंच आहे आई, हे सांगत होते आणि आपण दुर्लक्ष केलं आणि ह्यांच्या नजरेस आला असेल म्हणूनच ना मला आज डोळ्यांनी पाहिले बाबा, मी का खोटं बोलू?
ती खोटं नाही बोलणार तसं. नाही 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 खोटं नाही बोलणार.
तुम्ही त्या सोमाला बोलून घ्या बरं.
ताई काय चाललंय? अहो तो कोणत्या ह्याचा काय त्याची मला तर काय बोलू तेच करते, समाजात अहो काय
सोमा
सोमाला बोलू.
इज्जत राहील.
सोमा इकडे
काजल, अगं तुला असं वागताना थोडं काय नाही वाटलं?
बोला ना.
इकडे तू इकडे इकडे इकडे.
इकडे इकडे. अरे चांगलं लेकरू जरा
थांब थांब
दादा त्याला काय करू नको.
गरीब आहे,
थांब, गोडीत विचार, थांब जरा, थांब तू थांब, पप्पा विचारतेत ना.
कामाची गरज म्हणून तुला कामाला ठेवला आणि तू हे धंदे चालू केले.
काय मी काय केलं नाही.
अरे तुझी लायकी काय, तू काय मा, आणि तू त्या पोरीच्या प्रेमात पडला काय?
बघा बघितलं तुम्ही, खाली मान घातली आणि मला खोट्यात
ए,
अरे सोमा, आम्ही तुला काय समजत
काढत ते.
तुला लाज कशी वाटली नाही?
होतो?
ज्या घरी अन्न खातो तिथं शेण खायला निघाला परत.
बाबा त्याची काहीच चूक नाहीये,
तू शांत बस आता, तू शांत बस,
बघितलं आई, तुम्ही ऐकताय काय?
त्याची चुकी नाही मग तुझी आहे.
त्याची पण नाही माझी पण नाही, तुमचं सगळ्यांचा गैरसमज झालेला आहे.
मग हे काय प्रकार आहे हो? बरं काय भानगडी खरं सांग,
अरे बोल ना, काय मुख गिळून बसलाय?
काय प्रकार आहे सांग ना. जो आता खाड कोणी कान फाडत वाजेन तुझ्या. तू खरं सांग बरं का, नाही तर असा एक काय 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 प्रकार आहे ते?
मला काय ऐका ना, यात माझा तीळ मात्र काही संबंध नाही.
हं? हं?
मी फक्त इथं पोट भरायसाठी आलोय, मी दुसरं काही माझ्या डोक्याचा विचार नाही. पण ताईंच्याच म्हणण्यातून असं येते सारखं, त्याच्यामुळे मी काहीच करू शकत
तू बाजूला हो ग, बाजूला,
हो आई, आई
नाही. तुम्ही त्यांना काय करू नका, ऐका ना मालकीन बाई, नाही काय करू त्यांना.
इकडे इकडे, तू सोड, तू सोड, तू शांत बस.
ए तू मध्ये नको पडूस, हो बाजूला.
काय ग? हा,
लय नाटकं झाली.
हो आई, अहो
कळत नाही तुला? कळत नाही? हा, कळत नाही? ही धंदे करायचेत का? ते पण नोकरा बरोबर.
ह्याच्यावर काय पाहिलं त्याच्यात तू त्याच्यावर प्रेम करायला निघाली?
हा, हे संस्कार दिले तुला?
बाबा आपण त्याला दोष देत बसलो, पण आपल्याच
ही कार्टी ही
घरचं नाणं खोट आहे.
मग
अरे लायकी का त्याची? माझ्या बहिणीवर प्रेम करीत लायकी का त्याची?
पोट भरायला आलाय तो इथं.
हा? तुला काय करायचं म्हणजे?
अहो ताई, तुम्ही तुमचा भाऊ आहे असं कसं उलट बोलताय?
आणि तुला पण लाज वाटली नाही का रे? ती अशी वागत होती तर आम्हाला सांगता आलं नाही तुला? हा,
अहो ऐक,
I, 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 सोड सोड त्याला, इकडे चल.
अहो सोडा, ऐका ना.
तुम्ही कोण?
आहे का तुमचा पोरे?
हा
त्यांनी काय केलं माहितीये का तुम्हाला इथं?
काय केलं
तुम्ही कोण आहेत?
त्याला? मारू का राहिलं तू पहिले सांग.
मारू का राहिला म्हणजे?
अरे पण तुम्ही कोण आहे? कोण आहे तो? आमचा घरगडी आहे.
मी जीव घेणार आहे त्याचा, आता पुरणार आहे इथं.
पोरग आहे माझं ते, डोक्यात लागले काय तुम्ही?
एक मिनिट ऐका.
आम्हाला काय माहित तुमचं पोरग आहे?
हा मग ठीक आहे, झालं ना माहिती आता
अहो पण काय चाललंय, आमच्याच पोरीवर नजर ठेवतोय तो.
काय चाललंय. तो ठेवली का तिच्यावर नजर?
कामाला ठेवलं
घरातून रुसून यायला लाज नाही वाटली तुला? इथे घरगाड्यावानी काम करतोय, सारखे 50 घरी काम करते माहिती आहे ना? हा
म्हणजे हा काय प्रकार नेमका?
अहो तुमची लायकी नाही यांच्या दारात उभा राहण्याची. ती पोरगा रुसून आलेलं आहे म्हणून तुमची तर गरगडी राहिलय ती.
रुसून आले ती घरून,
तरी मला शंका आलती बरं का,
त्यासारखे घरगडी 50 काम करते रोज दारात.
मला वाटलं होतं एकदा आहे ना की याले गरीबाचं लेकरू दिसत नाही, पण काहीतरी मजबुरीमुळे आलेलं दिसतंय. बरं राहिलं बी चांगला दिवस आहे.
एकुलतं एक आहे, लाज वाटायला पाहिजे थोडीफार. थोडं काहीतरी बोललो का एका मिनिटात लगेच घर सोडून आलाय. आणि 8 दिवस झाले मी मित्राला फोन केला, त्याला सहज सहजी त्याला म्हणलं पोरग रुसून गेले, तेव्हा ना तो पोरगा आमच्या गावात आहे.
मग आम्हाला कल्पना द्यायची नव्हतं सर.
अहो पण मला माहित, मी पाहिलं की लगेच यांना फोन केलाय, पोरग तुमची तर कामाला आहे.
त्याच्या विशेष म्हणजे खिशात.
बरं त्याला हानीत का म्हणून होते मला हे पहिले सांगत.
अहो आता ह्या पोरीचं प्रकरण ना हो,
सांगा तुम्हीच.
तू तिच्यावर प्रेम करतो का लफडं करतो तिच्या?
एकुलती एक प्रिया पोरी
नाही
नाही ना, असं पोरगा माव कधीच करणार नाही. तुम्ही नीट विचार करा.
नाही नाही, आमच्याच पोरीची चूक आहे, आमचंच नाणं खोट आहे ना.
त्याची चुकी नाही. ह्या ह्या पोरीने
हा मग ती तुमचा विचार तुम्ही करायचा अगोदर. आमच्या पोरात तू तिला म्हणला का एक शब्द बरोबर शब्द वाकडा?
नाही.
माझं प्रेम आहे त्याच्यावर.
नाही म्हणणार मग कशाने काय तुम्ही कसं काय म्हणता?
तुझं प्रेम आहे त्याच्यावर. तू थांब ना, मोठे बोलतेत ना आदित्य, थांब ना
लाज वाटते का तुला? काय मोठे?
अरे थांब ना, थांब थांब थांब.
जरा, मोठे बोलतेत ना, थांब जरा, त्यांना बोलू दे, तू शांत हो.
अहो थांबा ना जरा, तुम्ही गप्प
ए पुरी,
अरे काय गोष्टी तिच्या समजून घ्या, तिचं काय
नका मारू.
तुझं प्रेम आहे का त्याच्यावर?
म्हणणं आहे ऐका.
आवडतोय का तुला तो?
हा.
आधी सांगायचं ना ताई, काय हा प्रकार आहे तुम्हाला कळतंय का काय चाललंय? आईंचा बाबांचा विचार केला का?
मला नाही माहिती तो कोण कुठला कसला, पण मला फक्त त्याचा स्वभाव बघून त्याच्यावरती प्रेम झालंय.
देवा,
लग्न करायचंय का तुला त्याच्याशी?
हा.
काय त्याचं शिक्षण फिक्षण काय झालंय का?
हे बघा,
अहो साहेब तुम्ही आमची काय तुमच्या असे तुमचे दापाच माझ्याकडेच राव. तुम्ही माय काळजी, ती शिकली सवारली, तिला लग्न करायचं हातीने ठरवायचा निर्णय.
अहो पण ती शिकलेली पोरगी आहे ना हो.
तुम्हाला काय सांगितलं मी, तुमसारखे ना 10-5 जण मला आहे ना घेऊन जाईन मी सगळं.
बरं ऐका ना भाऊ, ऐका, मी काय म्हणते, तिला आवडतोय तो, त्याला एकदा
आलं खाली बघायचं या काटीमुळं.
तुम्ही माझ्या आहेत ना, तुम्ही माझ्या बिरजीत बी बसत नाही तर तुम्हाला ही सांगतो मी, फक्त पोराच्या गुणामुळे पोरग रुसून आले म्हणून मला इथे यायची पाळी आली.
विचारा.
ए भाऊ, ए पोरा,
त्याला बसायला 20 लाखाची गाडी दररोज माहिती आहे का?
तुला आवडते का ती पोरगी?
तुम्ही कोण आहेत काय ते तर सांगा ना आम्हाला.
त्याचा बाप आहे मी,
मग ते कळलं मला, पण कोण आहेत तुम्ही?
बापरे.
मोठे माणसं आहेत का काय?
श्रीगोंद्या मधला नगरसेवक आहे मी.
अच्छा तुम्ही ते नाना आहेत का?
हा मग अडचण.
हो.
अहो नाना आहे ते,
अहो गप्प बसा ते.
अहो तुम्ही नाव तर ऐकून येत ना, मग यांची परिस्थिती विचारायची काय गरजच
नानांचं नाव ऐकलं श्रीगोंद्याचे?
बता एक काम करा, आमच्याकडून
नाही.
आपण त्यांनी कधी आम्हाला
खरे.
लय मोठा माणूस आहे,
ओय बाई थांब जरा,
सांगितलंच नाही.
मजबुरीमुळे आलेला माणूस
आमच्याकडून चूक झाली, त्याला कल्पना नाही ना हो. आता राग तर कुठल्याही पोरीच्या बापाला भावाला असणं
हे बघा नाना,
आहे.
साहजिक आहे.
माफ करा, आता साहजिकच आहे, एका घरगड्या संग स्वतःची पोरगी एवढी शिकलेली, तिला
येणार आहे साहजिक आहे.
नाही तो विषय तुमचा खरा आहे, काहीच विषय नाही.
एवढं लाडात वाढवले.
पण आजभर आपली बाजू समजून घ्यायची ना. जर मुलगा बेकार असेल तर त्याला आणावा.
नाही, पोरीलाच विचारलं होतं.
मग तुमची मुलगी जर बेकार आहे तर ठीक आहे, त्याला घरातून काढून द्यावा ना तुम्ही.
अहो आम्हाला आत्ताच कळलंय.
एक आता एक एक काम मेहरबानी करा, जर त्या मुलाची जर इच्छा असेल तर मग काय अडचण आहे का लग्न लावून द्यायला त्यांचं?
काय रे काय भिकाऱ्याने अवतार करून घेतला, भाड खाऊ दाढी दुनियान भानगडीन यावून त्यावून.
पण यांनी घर का सोडलं होतं तुमचं?
हेच असं बोलण्यावरून थोडं म्हणलं घरी लक्ष दे, तर याचं साधा कदा नाही, मला शिकायची मला शिकायची. अहो शिकणार का व्हायना, पण घरी कोण लक्ष देईन? एवढा मोठा राड आहे घरी, गणिताच्या बाहेर कोण बघन घरी?
अहो त्याच्या पिशवीत बरेच लय वय आणि पुस्तकं नाहीत, पण आता कशाला पाहिले आपण, मला काय.
शिक्षणाची त्याला आवड आहे, सगळं मला कळत आहे, पण घरी नाही ना बघायला कोणी.
हा
मग लय शिकाव म्हणून काय नवशी दुकानं कोण बघन, ही कोण बघन, त्याला आकलंच भाग आहे काय? करायचं एक पुरुष संलग्न आहे तुला येतंय परत घर सोडून येणार इथं नाही ना? बरं बघा तुमची इच्छा असली, त्याचं मनच आहे.
100% आता काय करता हो?
आता कसं आहे, एकुलतं एक असलं ना ते नाही का एका वाफ्यात पाणी आल्यावर कोणालाच ऐकत नाही, अशी गंमत झाली आमची.
हा
तिथे चला ना.
बरं नाना तुम्ही
अहो आता चहा पाणी घ्या
हा आहे का?
नाही चहा नको, मला लय घाई आहे, मला जायचं
ना, असं काय करतो नाही.
अहो असं काय करता, पहिल्यांदा
नाही.
अहो चला
आमच्या घरी आले.
चहा नको, मी घेऊन जातो.
पहिल्यांदा आला, चला चला चला, ए चल चल.
आणि तुम्ही एक काम करा, ऐका ऐका, तुम्ही ना उद्या चला या श्रीगोंद्याला, बोलू
ठीक आहे ठीक आहे,
चालते चालते.
या घरी
आपण या विषयावर.
तुमच्या घरी.
या, सगळ्या बोलणे करू आपण.
हा काय अडचण नाही ना? याला ताब्यात ठेवावं लागेल बरं का तुला.
ताई खुश का?
चल चला तिथे, चल.
बस किती लाजताय आता.
मला तर वाटतंय पोरगी भिकारीचा हात धरून चालली, तू तशी भलं मोठं श्रीमंताचं निघालं.
मला तर लय टेन्शन आलं होतं बघा.
जाऊ द्या ना, त्यांनी मन पाहिलं, त्याची प्रॉपर्टी नाही पाहिली, म्हणजे त्या लय खुश राहतील.
पण आपल्या पोरीचं नशीबच भारी आहे बर का. नोकर म्हणून.
तुझं नशीब घेऊन आली तुझं काय?
काय हो, आता तरी आता टेन्शन घेऊ नका तुम्ही. आणि
अगं,
आणि
माझंही चुकलंच.
तुझे काळजी वाटते म्हणून बोलतो का मी?
हा.
हा.
मग भाऊ येणार बरोबर आहे तुझं.
ठीक आहे, जाऊ द्या, तुम्हाला तुमची चूक कळेल आणि आम्हाला पण.
आता तू खुश आहेस ना?
तुमच्या काळजीपोटी सगळेजण हे झाले.
चांगल्या घराण्यात जाईन ती.
आता चला, उद्या जायचंय आपल्याला, तयारीला लागू.
बघा खायचं.
<laughs>
अरे आता तरी हस की. अरे.
हसतील हसतील घरात आल्यावर.